श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या शनिवारी म्हणजेच सात तारखेला चंपाषष्टी आलेली आहे. मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. सोमवती अमावस्या असेल, चैत्र पौर्णिमा असेल, श्रावणी पौर्णिमा असेल किंवा चंपाषष्टी आणि महाशिवरात्र या दिवसांना खूप विशेष महत्त्व आहे. याच दिवसांमध्ये आपण खंडोबाची पूजा किंवा खंडोबाची सेवा जी आहे ती जास्तीत जास्त केली तर त्याचा फायदा आपल्याला मिळतो. बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, कशा पद्धतीने पूजा करायची आहे आणि कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे की ज्या वस्तूमुळे किंवा जो असा पदार्थ आहे की ज्याच्यामुळे आपलं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. तर कोणती आहे ती वस्तू, कशा पद्धतीने खायला द्यायची, तिच्यामध्ये नक्की काय काय टाकायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम चॅनलवरती आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी किंवा मग येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. तर चला आपण बघूया की नक्की आपल्याला काय काय करायचं आहे. तर बघा, श्री खंडोबा हा एक शंकरांचाच अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा शेवटचा दिवस म्हणजे असते चंपाषष्टी. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्टी. तर मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशा विविध नावाने हे खंडोबा ओळखले जातात. खंडेरायाच्या नवरात्राच्या या पाच दिवसांमध्ये उपवास करून तो उपवास जो आहे तो चंपाषष्ठीला सोडला जातो आणि सहाही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेला तुपाचा नंदादीपसुद्धा तेवत ठेवतात. चातुर्मासाचे चार महिने वांगी खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून आपण पुन्हा खायला सुरुवात करू शकतो. राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता पौराणिक कथांमध्ये सांगितलेली आहे. मणी मल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला, तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणी मल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्टी. विजय झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला म्हणजे चाफवृष्टी झाली. यामुळे या दिवसाला चंपाषष्टी असं म्हटलं जातं. आणि याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मल्हारी मार्तंड यांची पूजा जर तुम्ही करत असाल तर त्यांना नक्की काय अर्पण करायचं आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला आवर्जून चाफ्याची फुलं जी आहे ती अर्पण करायची आहे. भगवान भोलेनाथ किंवा मग भगवान शिवशंकर, यांचंच एक रूप म्हणजे मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा आहेत आणि म्हणून तुम्ही हे फूल जे आहे ते तिथे सुद्धा या दिवशी अर्पण करू शकता. आता बघा, युद्ध करताना जे आयुध वापरलं होतं ते म्हणजे खडक, त्याला खंडा असं म्हटलं जातं आणि ते धारण करणारा म्हणून खंडोबा असं नाव पडलं. तर मग चंपाषष्ठीला नक्की नैवेद्य काय दाखवावा? तर बघा, नैवेद्यामध्ये आपल्याला आवर्जून प्रत्येक घरामध्ये या दिवशी नैवेद्य बनवला जातो तो म्हणजे वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो. विदर्भ भागामध्ये भरीत आणि कणिक रोडगे याचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्यामध्ये कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो, बाकीच्या नैवेद्यांमध्ये आपण कधीच कांदा घालत नाही. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य देखील केला जातो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचं एक प्रतीक म्हणून तळी भरली जाते. आता तळी कशी भरायची आहे तर बघा, एका तामणामध्ये विड्याचं पान, सुपारी, पैसे आणि भंडारा आणि खोबरं ठेवून ते तामण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवायचं आणि ते करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं मोठ्या आवाजामध्ये आपण घोषणा द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ही तळी जी आहे ती अशा पद्धतीने आपण भरायची. त्याच्यानंतर ते खोबरं आणि हळद जी आहे तर ती हळद जी आहे ती एकत्र त्याच्यामध्येच राहून द्यायची. हे खोबरं जे आहे ते आपण फोडायचं, म्हणजे छोटे छोटे तुकडे करायचे आणि सर्व मुलं जी आहेत तर किंवा मग आपण स्वतः ते उधळायचे आणि त्यात ते प्रसाद म्हणून सर्वांनी खाऊन घ्यायचे. तर हे एक आपण या दिवशी करत असतो. तर तळी भर तळी भरण्याचा विधी झाल्यानंतर मग नैवेद्य वगैरे आपल्याला दाखवायचा असतो. तर बघा, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही दिवसभरात कधीही तुम्ही कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे किंवा एक गोष्ट खायला घालायची आहे, ती काय तर बाजरीची भाकरी आणि जे भरीत आहे वांग्याचं भरीत, तर ते आपण कुत्र्याला खायला घालायचं आहे. कुत्रा हा असा प्राणी आहे, एकतर पितरांच्या स्वरूपामध्ये सुद्धा तो आपल्या आजूबाजूला असतो आणि त्याचबरोबर कालभैरव हे सुद्धा भगवान शिवशंकरांचेच अवतार आहेत आणि खंडोबा हे सुद्धा भगवान शिवशंकरांचेच अवतार आहेत. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने कालभैरवांचं जे वाहन आहे ते कुत्रा आहे, तो वारसुद्धा शनिवार आहे आणि कुत्रा जो आहे तर त्याला आपण असाही नैवेद्य जर दाखवला तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. म्हणून या दिवशी आपण आवर्जून कुत्र्याला जे भाकरी जी आहे बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी आणि त्याबरोबर वांग्याचं भरीत याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. फक्त एक काम करायचं आहे, बरेचसे जण जे आहे ते खंडोबाला म्हणजेच जेजुरीला आपल्या सगळ्यांचं पवित्र स्थान, महाराष्ट्रामध्ये सर्वात नावाजलेलं खं खंडोबाचं स्थान किंवा ठिकाण जे कोणतं असेल तर ते आहे जेजुरी, जे सर्वजण लग्न झाल्यानंतर सुद्धा जातात. आणि जेव्हा हा नवरात्र उत्सव चालू असतो तर त्या काला कालावधीमध्ये सुद्धा सर बरेचसे जण जातात. तर तुम्ही जर तिकडे जाऊन आलेला असाल, तुमच्याकडे जर तो भंडारा असेल किंवा मग जेजुरीचा भंडारा जर तुमच्याकडे असेल तर त्या नैवेद्यामध्ये थोडासा भंडारा जो आहे, एकदम चिमूटभर भंडारा किंवा चिमूटभर त्यातली हळद जी आहे ती आपल्याला त्या नैवेद्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे जे भाजी बनवलेली असेल, तुम्ही भरीत जे बनवलेलं असेल तर त्याच्यावरती आपल्याला टाकायचे आहे. जर असं नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर एखाद्या वाटीमध्ये हळद जर टाकलेली ठेवलेली असेल खोबऱ्याच्या वाटीमध्ये, तर ती हळद जरी तुम्ही त्याच्यामध्ये त्या नैवेद्यामध्ये थोडीशी टाकली आणि तो नैवेद्य जर कुत्र्याला खायला घातला तर बघा तुम्हाला तुमचं नशिबामध्ये बऱ्याच गोष्टी नसतात आपल्या नशिबामध्ये, म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या वाईट घडतात आणि आपल्याला त्या वाईट घडू नये असं वाटतं किंवा मग प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर बघा कुत्र्याला बऱ्याच जणांना तुम्ही बिस्किट वगैरे काही गोष्टी खायला घालता घालताना बघितलं असेल तर बघा नशीब बदलण्याची ताकदसुद्धा त्या एवढ्याशा प्राण्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा या दिवशी आवर्जून कुत्र्याला भरीत आणि भाकरी खायला घालायची आहे. असं आपण म्हणतो की नक्की या गोष्टीने काय होतं, या गोष्टी खरंच खऱ्या आहेत का? पण हो, छोट्या छोट्या प्राण्यांमध्ये सुद्धा काहीतरी अशा विशेष गोष्टी आहे की ज्याच्यामुळे त्यांना जर आपण घास भरवला तर त्याचं पुण्य आपल्याला मिळतं, पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि आपलं नशीब जे आहे ते बदलतं. तर त्याच्यामुळे आवर्जून हे करा. आपल्या दाराशी कुठलाही कुत्रा आला कधीही कोणत्याही स्थितीमध्ये तर बघा नेहमी त्याला काहीतरी खायला द्या, हुसकून लावू नका. कारण जेव्हा आपण असा प्राण्यांना हुसकून लावतो तर ते चांगलं मानलं जात नाही. इवन त्यांची सेवा केलेलं जे आहे ते खूप चांगलं मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना नेहमी भाकरी म्हणा किंवा काही गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर त्या नक्की खायला घालाव्यात. शनिवारचा दिवस आहे कुत्र्याला तर शनिवारी आवर्जून खायला घालावं. त्याच्यामुळे हा दिवस जो आहे तो चुकवू नका. सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तरीसुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.